हेच म्हणायला लागेल. आजची उपस्थिती जर पाहिली, सर्वजण आपण जे ओपन सगळे आलात, असेच यापुढेही सर्वजण एकत्र मिळून जर काम केलं तर आपले शेतकरी पुत्र देवदत्त निकम साहेब आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं एकच सांगतो, आजपर्यंत मी 1990 पासून सगळे इलेक्शन पाहिलं, विरोधातच आम्ही काम केलेलं आहे. पण आपल्याला जो आज यावेळेस जो उमेदवार मिळालेला होता तो उमेदवार कोणत्याच मतदारसंघात नसणार आहे. कारण का सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 12, 1, 2 वाजेपर्यंत सतत संपर्कात राहून सगळं नियोजन जवळजवळ 90% स्वतः करणारा आणि प्रत्येक गाव जाऊन कार्यकर्त्यांना किंमत देणारा नेता कसा असावा तर आपले देवदत्त निकम साहेब असाच असावा. मला एकच सांगायचंय, आमचे घोडेगाव असो मंचर असो, या ठिकाणी जे आपल्याला मताधिक्य कमी झाले, घोडेगावमध्ये जवळजवळ 1010 मतांनी आपण पिछाडीवर राहिलो. त्याला कारण बरीच आहेत, आता काय कारण शोधत पण बसणार नाही. पण थोडक्यात 2019ला घोडेगावमधून समोरच्या पार्टीला जवळजवळ 1670 लीड होतं, ते आता 1010 आलंय. आणि लोकसभेला अमोल कोल्हे साहेबांना घोडेगाव 375 मायनस होतं, तर आपण 1000 मायनस आले. घोडेगावची परिस्थिती सर्वांना माहिती आहे. ते सुरेश भाऊ आहेत, स्वतः निकम साहेब आहेत. घोडेगावमध्ये इतके लाभार्थी आहेत तर ते अख्ख्या तालुक्यात नाहीत असे एवढे. पण त्या लाभार्थ्यांनी जे सगळ्यांनी जे काय काय केलं असेल त्याला ठामपणे आमचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे ठामपणे साहेबांचा प्रचार केला, त्यांना पण माहीत आहे. फक्त आम्ही कमी पडलो, आम्ही कबूल करतो. आणि घोडेगावमध्ये जे मायनस साहेबांना मतदान झाले 1010, ते आम्ही स्वतः जबाबदारी घेतो, आम्ही कमी पडलो. पण यापुढे असं होणार नाही याची आम्ही सगळे काळजी घेऊन आणि आपले भविष्यातले आमदार देवदत्त निकम साहेब असणार हे मी तुम्हाला 100% सांगतो. आणि याला 5 वर्ष मला वाटत नाही 5 वर्ष वाट पाहायला लागेल आपल्याला, कधी पण काही पण होऊ शकतं, लक्षात घ्या. आणि असंच होणार आहे. आपल्या मनातील आमदार देवदत्त निकम साहेब आहेत आणि होणार आहेत हे आपण दाखवून देऊ. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर जनार्दन भगवान सलके आमंडी यांना विनंती करतो, आपण आपल्या भावना व्यक्त करायच्या आणि त्यानंतर.